कोल्हापूरच्या अंबाबाईचा.
बराच लेट झालाय. पहिला आपल्या ऑफिसच्या इकडे जाऊया, बस वगैरे भरली आहे, इकडे जाऊया आणि मग तुम्हाला सांगतो सगळं काय काय कुठे चाललोय वगैरे काय काय आपण ते. तरी पण इथे आली आहे, प्रशस्त बस आहे आज आपल्याला जायला, लांबचा प्रवास आहे म्हणून. बघा बॅग वगैरे ठेवूया आपण, बाकीचे आहेत बघूया कसं काय ते. पहिला बॅग वगैरे ठेवतो इथे आणि मग जाऊया खालची सामानाचं वगैरे बघूया. सामान भरले अर्ध, तर हातगाड्या फक्त भरायचे आहेत. नमस्कार मंडळी, जय गणेश. मी साहिल महाडिक तुमच्याकडनं मनापासून स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग असा आहे की आपल्याला कोल्हापूरला जायचं आहे. फुल प्रशस्त एकदम मस्त शिवजयंती आहे उद्या 9 तारखेला. तिथीनुसार नाही, सॉरी, परंपरेनुसार शिवजयंती आहे उद्या. तर शिवजयंतीचा शो आहे आपल्याला कोल्हापूरमध्ये, एकदम मोठा शो आहे. सगळा सेटअप वगैरे तुम्ही इथे बघा, एकदम फुल मोठा सेटअप आहे. 2 हातगाड्या आणल्यात बोलतोय ओमकार, सांगतो 2 हातगाड्यांमधून सामान आणलंय, तिसरी आणायला गेले. मला वाटलं हे आपलेच आहेत, हे काय घेऊन येतायत?
उद्या कपाट पण आहे.
कपाट पण आहे. तर शिवजयंतीचा मोठा शो आहे आपल्याला, मस्त एकदम सेटअप. मला यायला लेट झाला थोडा, त्यांनी सामान वगैरे सगळं भरलेलं आहे. अर्धे जण इथे गोल्ड कॉईन मध्ये गेलेत, त्यांच्याकडे एक झलक मारून येऊ तिकडे, बघूया काय काय करतात. चला.
विचारून तरी ठेव असं कोण ओळखीचं आता.
अरे हा बघा, हा आपटलाय चांगलाच.
जेवायला आहे.
साहिल आलाय आज, बघा बोलतो साहिल.
बर्थडे गिफ्ट भेटलंय.
बर्थडे गिफ्ट भेटलाय, बर्थडे जोरात झाला.
बर्थडेच्याच दिवशी.
नाही नाही,
मेजरमेंट
मेजरमेंट घेऊन तोडतात बर्फ बिर्फ.
अरे अरे, त्याच्यावर हातोडी मार ना, हातोडी मार, हातोडी मार.
हा येत नाही कॉलला. रिझन काय आहे तुम्ही कॉलला येत नाहीत?
आज मी नवीन फिल्डरला संधी देत आहे. अनिकेत, अनिकेत काय खाणार?
आम्ही दुसऱ्या सिद्धेश सातपुते मागवलाय, तुम्हाला दाखवतो. सिद्धेश सातपुते एक सोलो घ्या.
हे पैशाचे नको टाकू.
एक एक सोलो घ्या.
आज मी जात नाही म्हणून मी माझी झेरॉक्स कॉपी वाढवते. दाखव.
पैसे तर नको टाकू भावा.
Wait a minute.
अरे
अरे आवाज येत नाही.
कमरेने.
त्याचा ओळख करून दे. ओळख आहे. बड्डे वगैरे नाही कोणाचा, पेस्ट्री खायला आलोय.
याला काहीतरी पाहिजे झोंबी.
साहिल, साहिल मला काय बोलला, काय बोलला जरा परत बोल.
चॉकलेट नाही रे. परत फेड. एका कॉलला तुला मी पेस्ट्री दिलेली रात्री.
हा.
परत फेड. आपला मित्र आहे विनायक.
कोण देऊ काय कोण?
नाही रे. आहे ना, एक आहे.
एकच आहे, सिंगल आहे.
हा, घे
मग वेगवेगळे घे ना, दोन वेगवेगळे घे.
हा हा, अजून दोन वेगळे करू. हा चालेल चालेल, बॉम्ब कर. 500 रुपये ले मेरे तो तेरे इधर आके.
हा बघा, एका ठिकाणावरून फुटलाय तरी. हा, नुसती धावपळ असते याची.
तुला काय समजतं?
हा, दादा दादा.
रगड धर, रगड धर, रगड.
झाली. मोरया! लाव हात लाव. मेहनत आहे, मेहनत आहे. इकडे आलोय मेडिकलमध्ये जरा सेल वगैरे आणायला. बसमध्ये तुम्हाला माहिती आहे आपण वाजवतोच. आणि तिकडे गेलाय सेल आणायला. 1 वाजले, अजून काय निघायचं चिन्ह दिसत नाही. चाललाय सेटअप वगैरे आतमध्ये. आतमध्ये वाजवायचे आता रात्रभर तर काय झोपणार नाही कोण, वाजवतच राहणार आहे लोक. मी पण वाजवणार आहे. जाऊया आपण बसमध्ये, मस्त मस्त एन्जॉय करत जाऊया कोल्हापूरला. बऱ्याच दिवसांनी आउटडोअरचा शो आहे. पुण्याचा शो नंतर आज आहे आउटडोअरचा शो आणि लांब आहे बराच पट्टा, त्यामुळे अजून मजा येणार. चला जाऊया. मंगल मूर्ती लालबागच्या राजाचा, चिंचपोकळीच्या चिंतामणीचा. नेहमीप्रमाणे आपण आपल्या हॉटेलला थांबलोय.
पूर्ण जेवढे जाते टाकताय. हजार कर पूर्ण, हजार कर ना, अरे हजार कर ना, हजार कर रे बाबा.
इथे वडापाव वगैरे घ्यायला थांबलेत सगळे. 5 वाजतायत, वडापाव खाऊया. चहा वगैरे प्यायला थांबलो इकडे आता.
LALBAUG BEATS वाले गाडी चला.
11:30 वाजलेत, आलो आपण लोकेशनला.
लोखंडी हाऊस किपिंग.
1 वाजतायत. इकडे सगळी तयारी वगैरे करतायत. नाश्ता वगैरे करून झालेला आहे.
पेमेंट आलेलं आहे, पेमेंट आलेलं आहे,
तयारी चालली आहे ती.
पेमेंट आलेलं आहे.
पेमेंट संपवायला चाललोय. चाललोय आपण महालक्ष्मीच्या दर्शनाला.
आताच आलो स्विमिंग पूल मधून आम्ही, मस्त आंघोळ झाली एकदम स्विमिंग पूल मध्ये.
स्विमिंग पूल बोलून नया खाली उभा केला यांनी, पाईप खाली. तर आता श्री क्षेत्र महालक्ष्मीच्या दर्शनाला जायचं आपल्याला. सगळे तयार वगैरे झालेत. तर इथून जवळच आहे मंदिर, निघूया आता आणि दर्शन वगैरे करूया मस्त. तिकडची माहिती पण आपण जाणून घेऊ, तिकडे काय काय आहे, कसं काय काय महत्व आहे त्या स्थानाचं. जाऊया तिकडे. चला.
मंद बदक.
इकडे बघा, इकडे बघा.
कोल्हापूरच्या अंबाबाईचा.
राजू
चला.
चला मग.
चला मग. चला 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 चला
चला. तिथं कुठं जायचं आपण?
चला.
चला चला.
बघ, बुटची ओटी घेतली आहे.
चला चला मग.
चला.
हलकीला आम्ही गेलो.
20 मिनिटं झाले, आम्ही लाईन मध्ये उभे आहे. आता होईल दर्शन थोड्याच वेळात. बघूया कसं काय काय ते. इथे पाठी बघा. तर असं गर्भगृहाचं दर्शन करा तुम्ही पण.
चला चला, सिंगल लाईन, सिंगल लाईन.
चला, इकडे जाऊया. जास्ती काय ते वाटते. तर मंदिरासंदर्भात असं सांगायचं झालं तर श्रीकृष्ण अवतारानंतर
जरा पुढे जा ना भाई.
एवढं काय हे पालखीचं दर्शन घ्या इथे.
तू चल ना, तू चल ना, आलो मी, चल.
अरे एक उलट प्रदक्षिणा होणार.
अरे बरोबर चाललो आपण.
अरे मी तुला सांगतो.
अरे आपली चप्पल इकडे आहे, चल ना भाऊ.
तर श्रीकृष्ण अवतारानंतर भगवंतांचे, श्रीहरींचे, भगवंतांचे गुरु होते भृगु ऋषी म्हणून. त्यांनी भगवंतांच्या छातीवर लात मारलेली आणि श्री लक्ष्मी त्यांच्या चरणांची सेवा करत होती. तर भृगु ऋषींनी छातीवर लात मारल्यामुळे लक्ष्मी मातेचं म्हणणं असं होतं की मी तुमच्या हृदयात निवास करते, त्याच्यामुळे माझा अपमान झाला आहे. तरी भगवंतांनी भृगु ऋषींचा सन्मान करत त्यांचे चरण दाबले. तर लक्ष्मी मातेला त्याच्यावरून मान झाला, राग आला आणि त्याच्यामुळे ती इकडे महालक्ष्मी अवतारात कोल्हापूरला प्रकट झाली आणि भगवंतांनी व्यंकटेश स्वरूप घेतलं तिरुपती बालाजीला.
त्यांना मनवण्यासाठी, त्यांचा मान दूर करण्यासाठी. तर अशीच इकडची पद्धत आहे. दरवर्षी तिरुपती बालाजीवरून इकडे साडी येते असं म्हणतात कोल्हापूरला. आणि तिरुपती बालाजीवरून तुम्ही दर्शन केलं की कोल्हापूरला महालक्ष्मीचं दर्शन केल्यावरच ती यात्रा पूर्ण होते, अशी पण एक प्रथा आहे. तर असं मला इतकं तर माहीत होतं. आतमध्ये आपल्याला कोणाला विचारायला वगैरे आलं नाही. साहिल, कसं वाटलं दर्शन वगैरे घेऊन?
मस्त, एकदम छान वाटलं, प्रसन्न वाटलं एकदम दर्शन करून.
एकदम छान दर्शन झालंय, मस्त एकदम. भारत दाला विचारा, भारत दा, कसं झालं दर्शन?
एकदम एक नंबर दर्शन झालं. खूप मस्त कोल्हापूरमध्ये वाटतंय, मस्त दर्शन झालंय.
आता जाऊन दणकवायचं डायरेक्ट.
घ्या ना आंबा तोतापुरी, अवघ्या ना आंबा तोतापुरी,
हा, आम्ही मग इथेच आहे पण आंबावाला बा तोतापुरी.
हो.
अहो या ना, अहो घ्या ना आंबा तोतापुरी.
आलास ब्लॉग मध्ये आलास बाहेर.
त्यांनाही काका यांना नाही घेतलंस तू?
घेतलं, आले, पहिल्याच टेकला आले ते.
आजू नवीन दुकान टाकला अज्जू. गरम आहे खूप, गरम चाय, गरम आहे एकदम.
<laughs>
हे काय चाललंय?
इथे शॉपिंग वगैरे झाली आहे, कोल्हापुरी वगैरे घेताय ते.
जेवायचं भाई आपल्याला दोन एक ही दे दो भाई.
<laughs> भाई की देतो, चलो.
थोड़ा थोड़ा खाएंगे, खाना पीना खाने का अभी.
कालपासून आमची नुसती पिकनिक चालली आहे. आईस्क्रीम, केक, ऑथेंटिक गावची टेस्ट लागते एकदम. आईस्क्रीम खाल्ल्या खाल्ल्याच फील येतोय गावाला आल्यासारखा.
मस्त लागते पण.
मस्त आहे. तर प्रसाद घेतलाय महालक्ष्मी मातेचा. तुम्ही पण मानसिक रूपाने प्रसाद ग्रहण करा. जेवायला बसलोय आता सगळे, मस्त एकदम
अरे घेऊ ना का?
वगैरे मस्त झोपलेलो अर्धा तास. 5 वाजले, 5:15 वाजले. फ्रेश वगैरे झालोय सगळे, मस्त फ्रेश वगैरे झालोय. झोप पण निघाली अर्धा तास एक. <laughs> सुस्ती आली आहे, सुस्ती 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 असं डाव झालाय.
तिथलं वातावरण निर्माण झालं. जेवण झोपलो तिकडे डाव झाला बाबा.
आता जरा एकदमच डोळ्यांवर बघा, एकदमच झोप आली. आता बघा,
आता कॉफीची गरज आहे.
कॉफी नाही तर चहा कडक एकदम
चहा नाही तर मग कडक थंडा कडकडीत.
थंडा.
हा.
थंडा नको, चहा किंवा कॉफी पाहिजे आहे.
नाही, आम्हाला थंडा भेटला. थंडा भेटला तर जेवण जिरणार.
त्याशिवाय कामाची लगबग होणार नाही. अरे चला, सगळा सेटअप वगैरे काढूया, हातगाडे वगैरे काढूया पटपट पटपट. चला, जाऊन चांगले वाजले पाहिजे. डिरडांग डांग डिंगडांग डांग डिंगडांग.
अरे तिथं आहे, या तिथं दोन तीन आहेत पण.
हा.
बघ, तुझा एक झाला, एक झाला.
बरोबर.
बनवतोय.
मला विसरलास.
आणि अरे, तुम्ही रोटो आलेत रे.
इकडे बघा, असा असा इथे विषय आहे. हलगी वगैरे आज मस्त घुमवणार आहे. चालू चालू, 7:30 वाजले, चालू केलंय.
लालबाग बीटचे प्रिन्स दादा, प्रिन्स दादा, हो, प्रिन्स दादांची प्रसिद्धी बघा. प्रिन्स दादा.
12 वाजले, आत्ता पॅकअप झालाय.
हे चला आला हे बाकीच्यांनी हे अजू जे बिनकामाचे आहेत त्यांनी चला.
मला एक चिक्कू द्या.
आईस्क्रीम घेतोय आता. गुगल पे वर पाठवा पैसे, आम्ही आईस्क्रीम खातो.
मला पण पेरू द्या.
मला मटका कुल्फी द्या.
मला पण पेरू दे.
मस्त.
तू डोळ्याला लाव अशी थोडी थोडी कुल्फी.
हा,
कुल्फी ओबामा घे ना, ओबामा पार्टी देतोय बर्थडेची. कुल्फी घेतली घरी, पण बर्फच आलाय सगळ्यात.
आईस्क्रीम एकदम बर्फासारखी आहे.
बर्फासारखीच असणार आईस्क्रीम, म्हणूनच तर आईस असते ते. बर्फ म्हणजे आईस, आईसवर cream.
Okay, sorry about that matter.
मटका कुल्फी घ्या रे सगळ्यांनी, माझ्याकडून पार्टी आहे सगळ्यांना, घ्या. स्टॉक बघा, ही कुल्फी वितेपर्यंत ही घट्ट पडली आहे म्हणून दुसऱ्या कुल्फ्या घेतल्या.
आणि वर दुसऱ्या दुसऱ्या आईस्क्रीम आम्ही अजून टेस्ट करतो.
आईस्क्रीम टेस्ट करतायत. हे बघा, इथे फ्लेवर लावलेत त्यांनी बिचाऱ्यांनी. नुसते कुल्फ्या.
सगळ्यांनी दोन दोन वडल्या, सगळ्यांनी दोन दोन वडल्या.
आणि ही तिसरी आहे.
हा, हे थंड व्हायला, हे चिल्ड आहे जेवणा.
हे जेवणानंतर डेझर्ट आहे.
गेली काही वर्ष आमच्या भागाचे नगरसेवक सारंगधर देशमुख साहेब यांच्या नेतृत्वाखाली व मार्गदर्शनाखाली आम्ही संयुक्त उपनगरची शिवजयंती करत आहे. या उपक्रमामध्ये आम्ही पहिल्यांदाच किंवा कोल्हापुरात पहिल्यांदाच आपला LALBAUG BEATS हा कार्यक्रम प्रथमच पाहिला आणि तो फारच सुंदर आम्हाला आवडला. म्हणजे अगदी मनापासून त्याची आम्ही हे घेतली, म्हणजे काय म्हणतात ते आपण आनंद घेतला त्याचा आणि तो फारच सुंदर झालेला आहे.
आनंद घेतला.
आणि असा मनोरंजनाचा कार्यक्रम आम्ही वर्षानुवर्षे कायम व्हावा अशी सदिच्छा व्यक्त करतो, महालक्ष्मी चरणी प्रार्थना करतो.
Thank you, धन्यवाद सर्वांचे आभारी आहोत.
आणि विषय कसा, आमचं जरा मनोरंजन खूप म्हणजे की नाही या चौकात झाले. एक नंबर म्हणून हे पूर्ण मिरवणूक तुम्ही गाजवलीत.
Thank you, thank you दादा. असंच प्रेम राहू दे दादा.
काय फक्त कसा विषय जे हा.
आपण गाजवायसाठी आणि नाचवायसाठीच असतो सर्वांना.
जेवायला आलो आता.
सगळ्यात स्लो जेवणारा माणूस आलं लालबागला. 10 वाजले सकाळचे.